नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
मी सहाय्यक समाज कल्याण अ, कार्यालयातर्फे वाबळे साहेब यांच्याकडून आलो होतो. अ, मी यांना अ, पत्र दिले आहे, जे त्यांच्या कार्यालयामार्फत दिलं होतं, पण त्यांना हे पत्र मान्य नाहीये शासन निर्णय.
कारण कारण त्या पत्रामध्ये तुम्ही असं लिहिलेलं आहे की मयतावर वा वारस अवलंबून नाही, या कारणावरून अं, तुम्ही त्यांना हे पत्र देताय, मग ते मग त्यांना कसं काय मान्य होईल?
काय ते सांगा.
याबाबत तुमचं काय मत आहे?
त्यांचं म्हणणं आहे की पत्राचे अवलंबून असण्याचं काही शासन निर्णयात नमूद आहे का? तर याबाबत आता सविस्तर माहिती वाबळे साहेब देऊ शकतात. मी त्यांच्या वतीने फक्त पत्र द्यायला.
त्यांचं म्हणणं आहे की जी आर मध्ये अशी अशी तरतूद आहे की पीडिताच्या म- हे-
आहे का? अवलंबून आहे का असं काही पत्रामध्ये आहे म्हणजे?
मय- मयताच्या नातेवाईकांना नोकरी सामावून घ्यावा, असं असं आहे त्यांचं त्यांचं म्हणणं.
बरं सर, तुम्ही कोणत्या कार्यालयावर आले?
मी सहाय्यक आहे समाज कल्याण.
आपलं नाव?
सध्या पंकज गजरे.
तर त्यांनी आता तुम्हाला नुकतंच पत्र आणून दिलं होतं की उपोषण मागे घ्या, तर त्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलं होतं की तुम्ही उपोषण मागे नाही घेणार?
ते त्या पत्रात जे त्यांनी पळवाट काढली की शासनाच्या निर्णयाप्रमाणे अवलंबितांनाच नोकरी देता येते अशी पळवाट काढली.
हा.
ते पत्र यांना देऊन ते काम थांबवू पाहत आहेत, परंतु शासनाच्या जी प्रमाणे तसा काही उल्लेख असल्याचं माझ्या तरी माहितीप्रमाणे वाचण्यात आलं नाही. शासनाची बी तशी भूमिका नाही आहे. शासनाची भूमिका एवढी स्पष्ट आहे, जे अन्याय झाला, अत्याचार झाला, जी पीडित आहे त्या पीडित कुटुंबातल्या एका सदस्याला नोकरी, परंतु समाज कल्याण अधिकारी वावे साहेबांनी जो काय अवलंबिताचा जो नियम काढलाय तो नियम पीडितांना अमान्य.
बरं, या.
पोषण करते साईनाथ जनार्दन कसारे आज रोजी हे आहेत. त्यांचे वडील जनार्दन कोंडीबा कसारे यांचा जातीय द्वेषानेच निर्घृण पद्धतीने या ठिकाणी अठरा आठ दोन हजार बावीस रोजी कुऱ्हाडीने मारहाण करून खून झालेला होता. त्या अनुषंगाने हे कसारे कुटुंबीय गेल्या दहा ते अकरा वर्षापासून न्याय मिळवण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर संघर्ष करीत आहात, परंतु या ठिकाणी प्रशासन यांची कुठल्याही प्रकारची ज्या पद्धतीने नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे दखल घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने दखल घेतल्या जात नाही. म्हणून कसारे कुटुंबियांना आज रस्त्यावर उतरून उपोषणाची वेळ आलेली आहे. या ठिकाणी कसारे कुटुंबियांना समाजाच्या वतीने पूर्णपणे सहकार्य आहे.
बरं, जे कसारे.
या ठिकाणी अ, त्यातले जे प्रमुख आरोपी आज रोजी अटक आहे, बाकीचे जे काही सह आरोपी ते जामीनवर मुक्त आहेत. परंतु पिसादेवी गावामध्ये अजूनही एक भयंकर आरोपीपासून तिथं वातावरण आहे. भविष्यातही आणखी धोका निर्माण न होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने कसारी कुटुंबियांची प्रमुख मागणी आणखी अशी आहे की हे जे प्रकरण आहे हे प्रकरण विशेष सरकारी वकील राजेंद्र मुक्ते यांच्या मार्फत चालविण्यात यावं. तोही प्रस्ताव या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु त्याही प्रस्तावाला अशाच पद्धतीचं कोणतं ना कोणतं कारण दाखवून तो प्रस्ताव नाकारण्यात येतोय. त्याही प्रस्तावाची मागणीसाठी आमचं उपोषण चालू आहे.
पण तुम्ही आता म्हणले
तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं हेच पाऊल आहे, आमरण उपोषण. आमच्या वडिलांचा निर्घृण खून झाला असो, आम्ही न्याय मागण्यासाठी आमचाही जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही न्याय हक्कानेच न्याय मागत पाहू.
पण संबंधित जे अ, खून करणारे आरोपी त्यांचं नाव सांगा. आरोपी
या ठिकाणी शिवाजी महादू आवताडे, त्याचे वडील महादू आवताडे, त्याचं कुटुंबीय, त्याचे भाऊ आणि गिरजा, असे पाच पाच प्रमुख आरोपी आहेत. त्यातला शिवाजी हा प्रमुख आरोपी. शासनातर्फे जी काही आर्थिक तरतूद आहे अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे, ती आर्थिक तरतूद अर्धवट मिळालेली आहे. काही एक तरतूद आहे की पीडित व्यक्तीच्या कुटुंबातील प्रमुखाला नोकरी लागेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपातलं पेन्शन, ते गेल्या दोन वर्षापासूनचं पेन्शन, एकही हप्ता पेन्शन आता आजपर्यंत पेन्शन अगदी थोडी आहे, पाच हजार रुपये महिन्याचं पेन्शन आहे, परंतु तेही पेन्शनचे पैसे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी आतापर्यंत देऊ केले नाही किंवा त्याच्यासाठीचं काही बजेट कॉल केलं नाही. वेगवेगळ्या विकास कामासाठी किंवा ज्या कामात तथ्य नाही त्या कामासाठी निधी बोलवला जातो, परंतु पीडित आज उपाशी मरतायत, त्यांना जे काही पाच हजाराचं तुटपुंज मानधन आहे तेही वेळेवर देत नस नसल्यामुळे आमचं समाज कल्याण खात्याच्या संदर्भात जे मत आहे ते अगदी निगेटिव्ह.
बरं, आता
जातीद्वेषच म्हणावं लागेल, कारण अवताडे नावाचं जे काही कुटुंब आहे ते प्रॉपर त्या गावचं नाही, ते इकडचे, परंतु तिकडे शेती सांभाळायसाठी कसारे कुटुंबियांनी गेल्या चाळीस एक वर्षापासून जी शेती सांभाळून ठेवलेली आहे ती गायरान जमीन आहे, परंतु त्या गायरानामध्ये यांनी हस्तक्षेप करून ते गायरान यांना हुसकावून आपल्याला कसं मिळवता येईल त्यासाठीचा तो खटाटोप होता, म्हणून नादरूची हा झालेला खून आहे. वेळोवेळी प्रशासनाने अवताडे कुटुंबाला रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अवताडे कुटुंब रोखलं नाही गेलं. प्रशासनाने जी काही उचित पावलं उचलायला पाहिजे होती ती उचलली नसल्यामुळे खून झाला.
आता
त्या कसारे कुटुंबाच्या ताब्यात ती गेल्या चाळीस वर्षापासून.
त्यांच्याकडे द्या.
दोन वर्ष झाले प्रस्ताव दाखल करून दोन वर्ष झाले. वेळोवेळी वेगवेगळ्या कारण देऊन सगळे वाबळे साहेब आम्हाला ड्युटी देईल याची काही शाश्वती नाही. वेगवेगळे कारण म्हणजे काय, वडिलावर डिपेंड नाही आहे, कधी म्हणतात तुमचं राशन कार्ड वेगळं आहे, कधी वयाचं आठ दाखवतात. त्यामुळे मला नाही वाटत की आता हे जे नियमित सरकारीच्या कामात तर आमचा काही हस्तक्षेप करायचा आमचं काही हे नाही आहे, उद्देश नाही आहे. आता बघू काय होतं काय नाही.
अधिकाऱ्याने तुम्हाला पत्र घेऊन आलते, तुम्ही ते पत्र अ, स्वीकारलं नाही. काय काय तुम्हाला लेखी पाहिजे?
नाही, ते मला असं पाहिजे की बाबा ते ते- ते आम्ही याच्यापूर्वी अमान्य केलेलं आहे, कारण ते मला तर नाही वाटत की जे आर मध्ये असे काही असेल म्हणून. आम्ही त्यांचे वारसदार आहे. आम्ही कोर्टातून सतीशनल काढलेले आहे, कोर्टानं सुद्धा म्हणजे त्यांनी मग पत्र लिहिले आहे, वारसदार आहे, पत्र त्या फायली लावून त्यांना दिलेलं आहे, सबमिट केलेलं आहे. पण वेगवेगळे वेगवेगळे कारण आहे. आता तर त्यांनी अं, ते अवलंबन नाही असं दाखवलं, याच्या अगोदर काय दाखवलं तर असे कारण फक्त.
तुमचं किती वय?
माझं रनिंग आता एकोणचाळीस.
एकोणचाळीस. तरी पण बसता ना तुम्ही?
बसतो बसतो.
एस सी मध्ये तुम्ही पंचेचाळीस पर्यंत, तुम्ही पंचेचाळीसच्या नंतर पंचेचाळीस पर्यंत तुम्ही व्हॅलिड आहे ना?
बरं, आव- हे जे उपोषण आहे तुमच्या मागण्या मान्य तर चालणार आहे का स्थगिती स्थगिती देणार आहे उपोषणानंतर?
नाही, जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही.
आपलं नाव?
साईनाथ जनावरे कसं.